नमस्कार मित्रांनो, तर दोन हजार पंचवीस नवीन वर्षाची नवीन सुरुवात. आता काल एक जानेवारी तुम्हाला कसा गेला, म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात तुमची कशी झाली हे मला माहीत नाही, पण माझी कशी झाली ते तुम्हाला मला आवश्यक सांगावं आपल्या यूट्यूब फॅमिलीला. आता पांडूची कशी झाली, माझी कशी झाली तुम्हाला माहीतच आहे, पण माझी कशी झाली ती स्पेशलच सांगावं म्हणलं. आता बघा, त्या अगोदर एक उदाहरण सांगतो की काय जणांना प्रत्येक घरामध्ये अडचणी असतात प्रत्येकाला. आता तुमच्या पण काय समस्या, अडचणी, काय पाठीमाग लागलेली साडेसाती, बऱ्याच काय गोष्टी असतात प्रत्येकाच्या परपंचिक. दोन हजार चोवीसमधली तुमची काय साडेसाती होती किंवा काय अपशगुन लागलेलं तुमच्या पाठीमागं, तुम्हाला वाटलं होतं की चला जाऊ द्या सहा महिन्याने जाईल, सहा महिन्या झाला जाऊ द्या, दोन हजार एकवीस खराबच गेलं, दोन हजार बावीसमध्ये काहीतरी सुधारणा होईल, चांगले दिवस येतील, जाईन दिवस, काय घर बांधून राहत नाही, दिवस खराब असतात, आयुष्य नाही असं म्हणतात, खरं आहे. पण दोन हजार बावीस पण गेलं, चला दोन हजार बावीस तर एकवीसपेक्षा बेकार गेलं म्हणले काय लोक. काय लोकांचं तुम्हाला सांगतो काय असेल घरच्या समस्या, भावकीचा असू द्या किंवा देणं घेणं असू द्या किंवा कुठं भांडणं, कोर्ट कचेरी, अशा काय कोण जळकी लोक असतात, असे काहीतरी चालूच असतं या. मग ती बावीसमध्ये पण हटल्या नाही, दोन हजार तेवीस आलं, परत तुम्ही म्हणला दोन हजार एकवीस लय भारी होतं बावीसपेक्षा, परत जे चोवीस आलं, चोवीसमध्ये पण तसंच, तुमची प्रगती काहीच नाही, तुम्ही जाग्यावरच उलट डबल अडचणीत आला. जसं जसं वर्ष जात जात आलं तसं तसं टेक्नॉलॉजी निघल्या, समजा दुनियामध्ये एवढा बदल झाला की माणसं माणसाला ओळखा नाही, एवढा बदल झाला की तुम्हाला सांगतो कोण कोणाला केवढ्याचं म्हणून विचारा नाही, पाहुणा रावळा विचारत नाही, कोण कोणाला सणासुदीला बोलत नाही ना, आपापलं ते म्हणतात ना दहाव्याला सुद्धा तिकडलं तर तूच कावळा बघ आणि तुझं तूच तिकडं समजा कर. एवढा माणूस बिझी झाला या दुनियामध्ये, ही फास्ट दुनिया झाली, खेड्याचं शहर झालं, आता खेड बघायलाच राहिलं नाही गावात कुठे छप्पर वगैरे, अशा म्हणजे दुनियेत जसा बदल झाला घरात तसं माणसातसुद्धा एवढा बदल झाला आहे की कामापुरते माणसं भरपूर ह्या दुनियेमध्ये, कामाचा वापर झाला की पुन्हा सोडून देणं, अशा गोष्टी चालू द्या. तसं तुमच्या पण बाबतीत काय गोष्टी होत असतील की तुम्हाला असं वाटत असेल यायला दोन हजार पंचवीसमध्ये तरी सुधारणा होईल, पण स्टार्टच एवढा खराब झाला की वाटलं की बाबा दोन हजार पंचवीस चोवीसपेक्षा बेकार येणारा दिवससुद्धा नको वाटतात लोकांना. म्हणजे कसं दोन हजार चोवीसला एवढं खराब गेलं, बेकार दिवस गेलं, दोन हजार पंचवीस खराब गेलं, तर दोन हजार सव्वीस येण्यासाठी तुम्हाला भीती वाटेल थोडी. मग तुम्हाला काय वाटतंय आता? असं वाटतंय मलाच, माझ्यावर उदाहरण घेतो, आणि ह्या पाठी पाठी मागं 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 गेलं तर उलटं जावं. म्हणजे कसं दोन हजार चोवीस, तेवीस, बावीस, एकवीस, वीस, एकोणीस, अठरा, सतरा, सोळा, पंधरा, चौदा, तेरा, बारा, अकरा ह्या गोष्टी पाठीमागं रिटर्न जावं. मग परत त्याला मग लहानपण यावं, परत त्याला मग ते काय जबाबदारी अंगावर नव्हत्या, हसून खेळून माणूस माणसात होतं. एखादी यात्रा असली तर एक घरदार भरून जायचं यात्रेला. ही दिवस यावं परत त्याला. आणि पक्का असं मागं जावं की बाबा दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक एवढ्यापर्यंत जावं. मग तिथं खरी मजा. मग पुल्या दिवसाला यायला लोक बिहायलाच लागलेत, खरं सांगतो. आता तुम्ही माणसाने एवढं का सांगतो सोमादादा. आता कालची सुरुवात तुम्हाला सांगतो. जे वेळा एकतीस डिसेंबर होता त्या रात्री बाराच्या नंतर तुम्हाला सांगतो दुर्ग्या माऊ आपले एवढ्या उलट्या करायला लागले, कधीच केल्या नव्हत्या. रात्रभर उलट्या करत होते. अडीचला केली, चारला केली, सकाळ केली, पेकळून गेली पोरगी. चला म्हणलं नवीन दिवसाची नवीन सुरुवात म्हणलं चांगल्याने करावं, पण तिथं मला सुद्धा उठ वाटलं नाही. म्हणजे जिथं मी आठला उठतो, नऊला उठतो, तिथं मी सव्वा दहाला उठलो. आळस भरला, कशाचा भरला माहीत नाही. आणि त्याच्या आदल्या दिवशी माझ्या पण म्हणजे हे झालं होतं, मी बाहेर जेवण केलं होतं म्हणून उलटं झालं ते माझ्या. आणि कालचा एक जानेवारी असा गेला. त्या प्रियंकाचं तर तुम्हाला सांगतो का पाठीमागं झोपली, डोकं दुख, कंबर दुख, मान दुख, पोटात दुख. काल झोपूनच होते. मग रात्री मी त्याला हॉस्पिटलला नेलं. डॉक्टरांनी औषध, गोळ्या, ती एनर्जी बाटली वगैरे ती बरंच दिलं आहे. रात्री पण तिच्या चार पाच वेळा उलट्या झाल्या. सकाळी म्हणलं उठ, पोरीला शाळेत जायचं आहे. ते म्हणले आजच्या दिवस शाळा बुडू द्या, पण मला काय उठू नका. राहिलं बसवाला आला, हरणा वाजवला, उठलो, सांगितले बाबा यायची नाही. बसवाले काका गेले. राधू शाळा बोलली, ओमला पण आज शाळेत नाही, दुर्ग्या माव घरीच आहे, पाठीमागे ही तर झोपू नाही. औषध गोळ्या खाल्लं का नाही काय माहीत. रात्री दवाखान्यात आणले. माझे स्टार्टस हिथनं असं चालू झाला माझा. म्हणजे पहिलंच म्हणलं होतं की नवीन वर्षाची तुमची सुरुवात कशी झाली मला माहीत नाही, पण माझी सुरुवात मी सांगतोय. आता पांडवी सुरुवात कशी झाली तुम्ही बघितलं, शूटिंग वगैरे केलं, परवा दिवशी एपिसोड टाकला तो पुष्पा, भरपूर प्रतिसाद दिला तुम्ही, चांगला चालला. तुम्हाला माझी कन्सेप्ट आवडली, सोमादादा स्क्रिप्ट लय भारी छान लिहिली पहिल्या पुष्पापेक्षा आताची. पहिला पुष्पा त्यांनीच बनवला होता दूधवाला पुष्पा, पण मी आताची लिहिली स्क्रिप्ट, डायरेक्शन केलं, छान कॉमेडी त्यामध्ये. कोणी बघितलं नसेल तर पांडू चॅनल जाऊन बघा. एवढं पोट धरून हातचान असं या कुठेही असं नाही, पूर्ण पंच आहे.
मग त्याने काल काय केलं, अचानक आला, आईला बोलवलं इथं. आईला म्हणलं चल आपल्याला जायचं आहे. आईला गाडी टाकलं, पूजाला गाडी टाकलं, गेला सोनार दुकानात. त्याचं म्हणणं होतं की आईला पाच ग्रॅम आणि प्रे पूजाला पाच ग्रॅम करावं. ते दोघे म्हणले आम्हाला नको. मग त्यानेच काय केलं, पिळ्याची अंगठी केली बघा, एक तोळ्याची काही अंगठी केली. ते लगेच भेटले नाही त्याला अंगठी. त्यांनी तिथं निम्मा ॲडव्हान्स देऊन आला. सकाळ सकाळी येऊन ते सोनार दादाने आपल्या बाहुलीच्या पप्पांनी त्याला अंगठी दिली एक तोळ्याची. त्यांनी ती घेतली, वडिलांनी घातली. वडील आलतं इथं बरं दाखवत मला, म्हणलं पाडचान कुठंतरी घरात ठेवा, म्हणलं जावा. मग त्याची सुरुवात तशी झाली बघा. आणि आता स्क्रिप्ट दोन लिहायला सांगितल्यात मला, आता लिहायला बसणार आहे मी. एक हलका जावाई आणि एक भारी जावाई अशी एक आहे. आणि मेहुण्याला पोरगी बघण्यासाठी काय धिंगाणं होतं ह्याच्यावरती दोन आपल्या कन्सेप्ट येतात. तेव्हा शूट लावायचे आपल्याला परवा दिवशी कलाकारांना ह्यांना समध्यांना बजावून सांगितलं आहे, परवा दिवशी शूट या, ही अशी तयारी या. तर म्हणलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीची सुरुवात कशी काय इचराव. तर कालचा दिवस कोणाकोणाला आनंदी गेला, कोणाला दुःखात गेला, कोणाची सुरुवात एक ते डिसेंबरपेक्षा बेकार होती. त्यांनी कमेंटमध्ये सांगा कोणी काय केलं का नवीन वर्षाची सुरुवातीला, घरात काय वस्तू घेतली का, न्यू नंबर आणला का, गाडी घोडा काय, किंवा कोणी नवऱ्याचा मार खाल्ला का, का कोणी नवऱ्याला मार दिला, कोण घर सोडून गेलं का, किंवा सासूने इज्जत काढली का, किंवा सून सासूच्या अंगावर गेली, अशा गोष्टी चालत राहतात घरात. किरकोळ भांडणावर नवीन वर्षाचे भांडे आट आपटापटी असं काय कोणाकडे झालं असलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची सुरुवात कशी गेली? मी तर देवाकडे प्रार्थना केली काल परवाच की बाबा दोन हजार चोवीसमध्ये जेवढं वाईट दिवस बघितलं किंवा की जेवढ्या आडी अडचणी आल्या तेवढ्या दोन हजार पंचवीसमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीला एकाला येऊन देऊ नको रे बाबा. समध्याने हसत खेळत माझ्या यूट्यूब फॅमिली जाग्यावर कंटिन्यू चिटकून राहावे, व्हिडिओ बघावं आणि असाच सपोर्ट असावं. बाकीचं जेवढं रोजचं काय काय असेल ते तुम्हाला दाखवत चलतोय मी. जाऊ दे चला, व्हिडिओ मोठा होतोय, इथं थांबतो. माझी तर सुरुवात अशी झालेली. अवघड.